नमस्कार मंडळी, आपली लाडकी मालिका इन्स्पेक्टर मंजू या मालिकेमध्ये एक जबरदस्त वळण आपल्याला आता पाहायला मिळणार आहे आणि मी तुम्हाला त्यामागील संपूर्ण कहाणी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला आठवते का, आपली कॉन्स्टेबल मंजू तिने नुकताच 3 वर्षाचा मोठा लीप घेतला होता आणि आता ती झाली आहे इन्स्पेक्टर मंजू. होय, आपल्या सगळ्यांना खूप आनंद झाला की आपली मंजू आता मोठी अधिकारी झाली आहे. पण एक गोष्ट होती जी सगळ्यांच्या मनात खटकत होती, ती म्हणजे प्रेक्षकांची सर्वात आवडती आणि अतूट जोडी सत्य आणि मंजू ही 3 वर्षापासून एकमेकांपासून दूर का आहे? इतकं प्रेम, इतका विश्वास असलेलं हे नातं तुटण्याचं कारण काय असेल? हाच प्रश्न आपल्या सगळ्यांना पडला होता आणि आता त्या प्रश्नाचं उत्तर आपल्यासमोर लवकरच येणार आहे. एका मंदिरात मंजू उभी असते आणि अचानक तिथे सत्या येतो. सत्याला पाहताच मंजूचा चेहरा रागाने लाल होतो. ती त्याला पाहते आणि कठोरपणे आता विचारते, देवाच्या मंदिरात एक गुन्हेगार? तिचे हे शब्द ऐकून सत्याच्या डोळ्यातील वेदना आपल्याला जाणवतात. तो तिला शांतपणे सांगतो, मंजू, मी तर 3 वर्षापासून फक्त तुझ्या प्रेमाची वाट पाहतोय. पण मंजूचा राग आता अनावर होतो. तिचं हृदय जणू जळत असतं. ती आता तळमळून सत्याला म्हणते, मी तर 3 वर्षांपासून फक्त विश्वासघाताचे चटके सोसते. ती तिथेच त्याला सोडून निघून जात असते. मंजूच्या तोंडून सतत स्वतःला गुन्हेगार, आरोपी, खुनी हे ऐकून आता सत्याचा संयम तुटलेला असतो. त्याच्यासाठी हे खूप वेदनादायक असतं. यावेळी मंजूने पुन्हा त्याला गुन्हेगार म्हटल्यावर तो आता थांबतो आणि इथे येतो खरा ड्रामा. मित्रांनो, आता पुढे बघा. सत्या आपल्या हातातील ती पट्टी काढतो आणि त्यावर जळता कापूर ठेवतो आणि मंजूला आता एका आवाजात तो म्हणू लागतो, ठीक आहे वाघमारे, 3 वर्षापूर्वी जे काही घडलं होतं ना, जे आपल्या नात्याला तोडून गेलं, ते जसंच्या तसं सांगायला मी तयार आहे, पण तुम्ही ऐकायला तयार आहात का? सत्याच्या या शब्दांनी मंजू जागीच थांबते. ती वळून त्याच्याकडे पाहते. मला ना मित्रांनो आता खात्री आहे, यावेळेस मंजू नक्कीच सत्याचं म्हणणं ऐकून घेईल आणि मंडळी, त्या क्षणी 3 वर्षापूर्वीच्या त्या भयानक घटनेचं रहस्य आपल्यासमोर येणार आहे, ज्यामुळे हे सुंदर नातं तुटलं होतं. मित्रांनो, तुम्ही या मोठ्या वळणासाठी तयार आहात का? आणि आता इन्स्पेक्टर मंजू ही मालिका बघायला तुम्हाला आवडत आहे का, मजा येत आहे का? प्लीज कमेंट करून नक्की सांगा.